सोलापूरच्या मोहोळचे पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार राजू खरे हे नेमके कुणाचे याची चर्चा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. पवारांच्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर राजू खरे पक्षात रमताना दिसत नाहीत. याचं कारण म्हणजे राजू खरे कधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्याला स्टेजवर दिसत आहेत, अजित पवारांचं स्वागत करतात, तर कधी एकनाथ शिंदेंच्या स्वागताची वर्तमानपत्रात जाहिरात देतात, त्यांच्या कार्यक्रमांमध्ये उपस्थिती लावतात आणि त्यामुळे राजू खरे नेमके कुणाचे याची चर्चा जोरदारपणे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सुरू झाली आहे. राजू खरे सांगा तुम्ही कुणाचे? पवारांच्या पक्षाचे आमदार अजित पवारांच्या मंचावर, शिंदेंच्या शिवसेनेचाही राजू खरेंकडून प्रचार.
राजू खरेंनी एवढं भान ठेवायला हवं. पव आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला खूप विश्वासानं उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार म्हणून मोहोळ जनतेने तुम्हाला मतं दिली. त्या मताचा अनादर करणं हे योग योग्य नाही.
राजू खरेंनाच माहित नाही तो कोणाचे आहेत, कारण ते निवडून आले तुतारीकडून फिरतायत, शिंदे सेनेकडून फिरतायत, ajit pawar गटाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश पाटलाकडून, आणि त्यांना निवडून आणलेली एवढी मोठी टीम आहे की ते प्रत्येक जण म्हणतात राजू खरे माझा.
जे आमदार निवडून आले ते ज्याला धोरणाचा, पक्षाचा, विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही.
सोलापूरच्या मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार राजू खरे नेमके खरे कुणाचे असा सवाल उपस्थित होतोय. आमदार राजू खरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये नावाला आहेत का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. याचं कारण म्हणजे शरद पवारांच्या कार्यक्रमात उपस्थित असणारे आमदार राजू खरे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील स्टेजवर उपस्थित होते. एवढंच काय तर शहरात आल्यावर शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अजित पवारांचं स्वागत करायलाही राजू खरे पुढे असल्याचं पाहायला मिळालं. एकनाथ शिंदेंच्याही स्वागताला राजू खरेच पुढे असल्याचं पाहायला मिळालं. एकनाथ शिंदेंच्या स्वागताच्या वर्तमानपत्रांमध्ये पानभर जाहिरातीही राजू खरेंकडून देण्यात आल्या होत्या. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार राजू खरेंकडून शिंदेंच्या शिवसेनेचा उघडपणे प्रचार करण्यात येतोय. त्यामुळे राजू खरेंची भूमिका सध्या चर्चेचा विषय ठरलाय. राजू खरे यांच्या भूमिकेवरून पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रशांत बाबर यांनी संताप व्यक्त केलाय.
आमच्यासाठी खरंच दुर्दैवी गोष्ट आहे. राजू खरेंनी एवढं भान ठेवायला हवं.
पव-, आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला खूप विश्वासानं उमेदवारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार म्हणून मोहोळ जनतेने तुम्हाला मतं दिली. त्या मताचा अनादर करणं हे योग-, योग्य नाही. आम्ही या संदर्भामध्ये पक्षाच्या वरिष्ठ लोकांकडे या संदर्भामध्ये आम्ही बोलणार आहे, कारण ही कार्यकर्त्यांची निवडणूक असताना पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी झटायचं सोडून तुम्ही विरोधी पक्षाच्या स्टेजवर उभे राहताय, हे आमच्यासाठी दुर्दैवी आहे.
आमदार राजू खरेंच्या या भूमिकेची भाजपने मात्र खिल्ली उडवली आहे. राजू खरे यांनाच माहीत नाही ते नेमके कुणाचे आहेत. आमदार खरे यांचे फोटो प्रत्येक पक्षाच्या बॅनरवर येतात, त्यामुळे मालक अनेक असल्यानं ते कुणाचे आहेत हे स्वतः देखील सांगू शकत नाहीत असा टोला भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी लगावलाय.
खरं तर गंमत आहे, तुम्ही मला प्रश्न विचारतानाच असा विचारला की राजू खरे नक्की कोणाचा? मला सांगायला ही विचित्र वाटतंय, राजू खरेंनाच माहित नाही तो कोणाचे आहेत. कारण ते निवडून आले तुतारीकडून फिरतायत, शिंदे सेनेकडून फिरतायत, ajit pawar गटाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष उमेश पाटलाकडून, आणि त्यांना निवडून आणण्याची एवढी मोठी टीम आहे की ते प्रत्येक जण म्हणतात राजू खरे माझा. म्हणजे माझ्यापुढे अशी परिस्थिती आहे की राजू खरेंनाच माहित नाही मी कोणाचा आहे.
तर पक्षाचा जो आमदार निवडून आलाय तो धोरणाचा, पक्षाचा विचार येतो तेव्हा तो पक्षाच्या चौकटीबाहेर नसावा अशी प्रतिक्रिया व्यक्त करत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी राजू खरेंवर अधिकचं बोलणं टाळलंय.
एखाद दुसऱ्या प्रश्नावर एखाद दुसरं वेगळं मत हे मांडलं तर मी काय त्याच्या फार खोलात जाऊ इच्छित नाही. पण जे आमदार निवडून आले ते ज्यावेळेला धोरणाचा, पक्षाचा, विचाराचा प्रश्न येतो त्यावेळेला ते चौकशीच्या बाहेर नाही.
पवारांच्या राष्ट्रवादीचे मोहोळचे आमदार राजू खरे हे एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमात दिसतात, तिकडे अजित पवारांच्या व्यासपीठात दिसतात, तर कधी शिंदेंच्या उमेदवारांचा खुलेआम प्रचार करतात. पवारांच्या राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मात्र पवारांनी खरे यांच्या भूमिकेवर अधिकचं बोलणं टाळलंय. मराठीतल्या म्हणीप्रमाणे देवाच्या काठीला आवाज नसतो मात्र दणका जोरात असतो, असाच पवारांच्या राजकारणाचा आतापर्यंतचा इतिहास आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे आमदार आहेत राजू खरे, जिल्ह्यात येणाऱ्या प्रत्येक मोठ्या नेत्यांच्या या बैठकीला ते उपस्थित राहत आहेत. एवढंच नाही, जाहीर सभांना देखील उपस्थिती लावत आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे असणारे आमदार नेमके कोणाचे आहेत यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. राजू खरेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी देखील मागणी जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात केली जाते. कॅमेरामन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.